नमस्कार, मी अविनाश. प्रेरणा बीज भांडारच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शकाहो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा आणि सूर्यफुलाच्या बद्दलची माहिती जाणून घेतली. आज आपण मका या बियाण्याच्या बद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत पुन्हा एकदा प्रेरणाचे प्रतिनिधी विठ्ठल आहेत. विठ्ठलसोबत बोलून आपण जाणून घेऊयात की आपल्याकडे प्रेरणा बीज भांडारमध्ये नेमक्या कोणकोणत्या जातीची वाणाची बियाणे त्या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती कशी सांगता येईल.
Prerana Beej Bhandarमध्ये कमीत कमी 50 ते 55 कंपनीची मका अवेलेबल असते. सध्या चालू हंगामामध्ये सगळ्यात जास्त चालणारे वाण सिजंटा कंपनीचा 6240 प्लस आहे, 6240 आहे. गंगा कावेरीचे सर्व वाण उपलब्ध आहेत. 3069 असेल, 3059 असेल, 3101 असेल, 3018 असेल. ॲडव्हान्टा कंपनीचे सर्व वाण 751, 759, 751 इलाईट, पुन्हा 1166 आहे, दिनेश आहे. पण वज्र आपण गेले 2013 पासून वज्र वाण विकतोय. पण लोकांच्या पसंतीस उतरलेला वाण म्हणजे उत्पन्न अधिक, म्हणजे 40 ते 42 क्विंटल एकरी उत्पन्न आणून देणारा वाण आहे म्हणजे वज्र. सिंगल क्रॉस मका म्हणजे आपण अंतर जर जास्त ठेवलं तर डबल कणीस येतं, अंतर जर कमी ठेवलं तर सिंगल कणीस येतं. हा वाण मुरघासासाठी चालण्यासाठी आणि उत्पन्न मिळवून देण्यासाठी पण चालतो. म्हणजे दुयंगी वाण आहे हा, म्हणजे दोन्ही पण अवस्थेत चालणारा वाण आहे. आता आपल्या पंढरपूर तालुक्यात शेतीजोड उद्योग म्हणून दुग्ध व्यवसाय हा मोठ्या प्रमाणात चालू आहे.
अगदी अगदी.
त्यासाठी लोकांचं जर्सी म्हणजे गाई पालनाचं प्रमाण वाढत आहे. त्यासाठी लोकांना वैरणीसाठी म्हणून अत्यंत उपयोगी ठरलेला वाण म्हणजे वज्र. हे सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या मकेचं वैशिष्ट्य आहे हे जे पानं रुंद आहेत, चाऱ्याला कूस नाही आणि काढणीपर्यंत हिरवा गार चारा राहतो. अगोदर कणीस वाळतं, चारा काढणीपर्यंत हिरवा. उत्पन्न मुरघासासाठी अत्यंत उपयोगी असणारा वाण म्हणजे वज्र. म्हणून शेतकरी वर्गात पण सगळ्यात जास्त मागणी ह्या 2-3 वर्षात वज्र कंपनीची म्हणजे वज्र मक्याची मागणी वाढत आहे.
ही वज्र कुणाची कंपनी आहे साधारण?
ही आस्था बायोकेअर प्रायव्हेट लिमिटेड जालना, ही जालन्याची कंपनी आहे. पण आपल्या सोलापूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त आता अग्रेसर ठरलेली कंपनी आहे. म्हणजे आपण पिवळ्या पिशवीतला शेंगदाणा म्हणतो, पिवळ्या पिशवीतला शेंगदाणा वापरतात म्हणजे एशिया 51, एशिया 20 त्याच कंपनीचा लाल बादशाह कांदा, फ्लेमचा कांदा, ते ह्याच कंपनीचे वाण आहेत. ते प्रत्येक शेतकऱ्यांना ह्या कंपनीच्या व्हरायटी आहेत, सर्व व्हरायटी. सध्या हळूहळू लोकांना रिझल्ट एकदम उत्तम रिझल्ट मिळायला लागले आहेत, शेतकऱ्यांच्या मनात बसायला लागले आहेत. मनातले वाण म्हणले तर काय हरकत नाही.
म्हणजे सगळ्या मकांमधला हा वज्र हा सध्या शेतकऱ्यांचा लाडका आहे, कारण याच्या दोन बाजू आहेत. याचं उत्पन्न मकेच्या अंगानं चांगलं मिळतंय आणि मुरघासासाठी देखील अतिशय उपयुक्त आहे.
अतिशय उपयोग आहे.
अगदी. पुढची माहिती सांगा.
आता पुढची माहिती आपण ग्रीन गोल्ड कंपनीची 1166 मका, हे देखील आपल्याला मध्यम व्हरायटीमध्ये एक नंबर मका आहे. म्हणजे मध्यम व्हरायटीत वैरणाधिक उत्पन्न बराबरी म्हणजे आणून देणारा वाण आहे. आणि आपण काही शेतकरी लोक म्हणजे जनावरांना चारा आणि झालं तर उत्पन्न अशा हिशोबात कमी दरातली मका लावतात. म्हणजे आम्हाला मागणी असते, साहेब 500, 550, 600 रुपयेपर्यंतची मका दाखवा, ॲव्हरेज बघून.
ॲव्हरेज दरात,
त्यासाठी आपल्याकडे दिनेश वाण सुद्धा अवेलेबल आहे, त्याच कंपनीचा आहे. पण हा वाण ताटाला डबल कणीस म्हणजे आपण डबल डेक्कन म्हणतो, ताटाला डबल कणीस, चाऱ्याला कूस नाही, असा हा वाण आहे. याचं एकरी उत्पन्न 20 ते 22 क्विंटल एकरी उत्पन्न मिळतं. पण हा वाण जास्तीत जास्त लोक चाऱ्यासाठी वापरतात. ताटाला डबल कणीस आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे चाऱ्याला कूस नाही, म्हणून ह्याची सगळ्यात जास्त मागणी शेतकरी वर्गात आहे. आपण ह्याची पेंडी जरी तोडून जनावरांसमोर आहे आपूट टाकली, म्हणजे कट न करता किंवा कटरने कट न करता टाकली तर हे जे चिपाड पाडत नाहीत जनावर, एवढीपर्यंत गॅरंटी आपल्याला शेतकरी सांगतायत.
अगदी
फीडबॅक आम्ही ज्यावेळी आमचे ज्यावेळेस साहेब राहुल साहेब असतील, वाघमारे साहेब असतील, हे प्लॉट व्हिजिटला लोकांपर्यंत पोहोचतात, त्यावेळेस शेतकऱ्यांचं मार्गदर्शन त्यांना मिळतं. तर दुसरं वाण पायोनियरचं आहे. पायोनियरचे पण सर्व वाण आपल्याकडे उपलब्ध आहेत. म्हणजे 3302 असेल, 3502 असेल, 3396, 3401, हे देखील 4 ते 5 वाण आपल्याकडे पायोनियर कंपनीचे उपलब्ध आहेत.
बरं, म्हणजे मक्याची अगदी पायोनियर असेल, दिनेश असेल, ही गोल्ड 1166 आहे, वज्र आहे, ही मला वाटतं अडवांटाची मका आहे, ज्याला मोठ्या प्रमाणामध्ये मागणी असते.
वज्र आहे.
आणि इतर देखील गंगा कावेरी आणि मग ही मला वाटतं सिजंटाची 6240 प्लस ह्या अशा वेगवेगळ्या जातीचे वाण आपल्याकडे मक्यासाठी उपलब्ध आहेत. खरं तर आता मकाचा सीझन येतोय, मोठ्या प्रमाणात शेतकरी मक्याला मागणी करतोय आणि ह्या सर्व जातीच्या सर्व व्हरायटीच्या मका प्रेरणा बीज भंडारमध्ये अतिशय योग्य आणि नामवंत कंपनीच्या मका त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. या मकेसोबतच ह्या मकेसाठी लागणारी वेगवेगळी औषधं देखील प्रेरणा बीज भंडारमध्ये उपलब्ध आहेत. त्याच्याबद्दलची माहिती पुन्हा प्रेरणाचे प्रतिनिधी राहुल आपल्यासोबत आहेत, राहुल देतील. राहुल काय सांगतील मकाच्याबद्दल? विठ्ठलकडून आम्ही सविस्तर माहिती घेतलीच, या औषधांबद्दलची सविस्तर माहिती सांग.
नमस्कार. प्रथमतः आपण ज्यावेळेस मका पेरणी करतो, ज्याला आपण त्याला पहिलं पाणी देतो, त्याला मका उगवण्याआधी त्याला तणनाशक मारणे गरजेचं आहे, जे काय 18 जण हे मारल्याने काय होतं, तणाचं प्रमाण कमी होतं, तणाचं बे पूर्णपणे मेलं जातात आणि शक्यतो तण लवकर उगवत नाही. परत दुसरं जे आहे तणनाशक 21 घेणे गरजेचं आहे, ते म्हणजे टेंजर, ते आपल्याकडे अवेलेबल आहे. तर त्याने तुमच्या मकाला काळोखी येईल, मका जोमदारपणे वाढेल आणि तण पूर्णपणे मरेल. तर जे काही आळीच्या फवारणी आहे, तुम्ही आपल्याकडे नवीन नवीन औषधं उपलब्ध आहेत, जसं काही ह्या बाराजड आलेल्या नवीन कंपनी, आदामा कंपनी आलेला आहे, डेलिगेट आहे, पुरवतो आधीपासून वापरतो लोक, आपण वापरतात. ह्याचं प्रमाण अर्धा मिलीचं आहे, ह्याचं प्रमाण 1.5 मिलीचं आहे. तर हे वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून 2 टप्पे तुम्ही वापरल्यामुळं तुमच्या आळी पूर्णपणे मरेल आणि तुमचा उत्पन्नाचा खर्च कमी होऊन तुमचं उत्पन्न चांगल्या पद्धतीनं येईल.
अगदी अगदी.
दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे आपण ज्यावेळेस फवारणी करतो, 1000-2000 तुम्ही औषधं खर्च करता, पण तुमचं पाणी सवाळ असतं.
बर, बरोबर आहे.
पण त्यासाठी आपण आपल्या मार्केटमध्ये दुकानामध्ये pH control नावाचा प्रोडक्ट आणलेला आहे. किंमत फार कमी आहे, 50-60 रुपये एकरी किंमत येते. याने काय होतं, तुमचं पाणी पूर्णपणे शार्पट प्रमाण कमी करतं आणि तुमचा फवारणीचा प्रभाव वाढतो.
वाढतो.
हां, आणि रिझल्ट चांगल्या पद्धतीनं पिकावर मिळतो.
अगदी खरं आहे. खरं तर तू ह्या सगळ्या औषधांसोबत ह्या pH कंट्रोलबद्दलची जी काय माहिती दिली आहे ती अतिशय महत्त्वाची आणि अतिशय चांगली दिली आहे. कारण तसं किमतीनं अतिशय अत्यल्प असलेला आणि दिसायला एकदम छोटीशी असलेली, परंतु परिणाम अतिशय मोठा आणि महत्त्वाचा असलेला हा pH control आहे. कारण आता तू म्हणाला तसं आपल्याकडचं पाणी सवाळ झालं आहे आणि मग बऱ्याच वेळा महागडी औषधं नेऊन देखील राहुल त्याचा तितकासा परिणाम होत नाही आणि मग बऱ्याच वेळा तक्रारी असतात की हा औषध नेलं तुमच्याकडून पण त्याचा तेवढासा रिझल्ट आला नाही. तर पाणी खराब असल्यामुळे त्याचा रिझल्ट येत नाही आणि म्हणून आपण आपल्या खिशातले पैसे देऊन महागडाच्या घेतलेल्या औषधाचा रिझल्ट चांगला यावा यासाठी जे काही pH control आहे, जे आपलं सवाळ पाण्यासाठी अतिशय गरजेचं आहे, ते pH control खरं तर आज आपल्या प्रेरणा बीज भांडारमध्ये अतिशय नाममात्र किमतीमध्ये उपलब्ध आहे. खरं तर ही महत्त्वाची माहिती तू शेतकऱ्याला दिल्याबद्दल तुझा आभार आहे. तर हे होते राहुल, मगाशी आपल्यासोबत विठ्ठल बोलला. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये एकूण मक्यांच्या संदर्भातली जी काही माहिती आहे ती माहिती जाणून घेतली. मकला जोडून असलेले मकासाठी आवश्यक असलेले जे काही तणनाशक असतील किंवा वेगवेगळ्या त्यांच्या फवारणीचे औषध आहेत ते देखील आपल्या प्रेरणा बीज भांडारमध्ये अत्यंत विश्वासू अशा पद्धतीने उपलब्ध आहेत. धन्यवाद.